नमस्कार फ्रेंड्स, मी नेहा कुलकर्णी. आज आपण थोडीशी वेगळी रेसिपी पाहणार आहोत, यूपी स्टाईल फरा रेसिपी. चला तर मग सुरुवात करू आजच्या व्हिडिओ. नमस्कार फ्रेंड्स, मी नेहा कुलकर्णी. आज आपण थोडीशी आगळी वेगळी रेसिपी पाहणार आहोत, यूपी स्टाईल फरा रेसिपी. चला तर मग हे फरे कसे बनवायचे आपण ते पाहणार आहोत. चला तर मग सुरुवात करू आजच्या व्हिडिओला. तर फ्रेंड्स, इथे मी एक वाटी उडीद डाळ आणि दोन वाटी हरभऱ्याची डाळ घेतलेली आहे. बघू शकता तुम्ही, हे दोन ते तीन पाण्याने स्वच्छ वॉश करून घ्यायचे आहे आणि याच्यामध्ये पाणी घालून रात्रभर भिजवून ठेवू आपण. फ्रेंड्स, आपण ही उडीद डाळ आणि हरभरा डाळ रात्रभर पाण्यामध्ये भिजवून घेतलेली आहे. आता आपण हे दळून घेणार आहोत. फ्रेंड्स, ही डाळ दळताना शक्यतो पाण्याचा वापर करणं आपल्याला टाळायचं आहे आणि जर नाही दळलं गेलं तर तुम्ही नॉर्मली पाण्याचा शिपका इथं देऊ शकता. बघू शकता फ्रेंड्स, मी सगळी डाळ इथे दळून घेतलेली आहे आणि मी इथे एकही थेंब पाण्याचा वापर केलेला नाही आहे. बघू शकता तुम्ही, थोडंसं नॉर्मली आपल्याला जाडसरच हवं आहे हे बॅटर. तर फ्रेंड्स, फरासाठी लागणारा मसाला हिरव्या मिरच्या, लसूण, जिरं, मीठ आणि हळद. मिरची, जिरं आणि लसूण आपण मिक्सरमध्ये दळून घेऊ. आपण हा मसाला दळून घेतलेला आहे. आता आपण मिक्स करून घेऊ. हळद, हळद, चवीनुसार मीठ. आपण जो दळून घेतलेला आहे तो मसाला टाकायचा आहे इथे आणि बारीक चिरलेली कोथिंबीर. आता हा कुंदा आपण मिक्स करून घेणार आहोत. हा आपल्याला गरम करायचा नाही आहे, हा असाच मिक्स करून घ्यायचा आहे. बघू शकता या पद्धतीने हा सगळा मसाला एकजीव करून घ्यायचा आहे. बघू शकता हे मिश्रण आपण एकजीव करून घेतलेलं आहे. आता आपण आहे ना पीठ भिजवणार आहोत. तांदळाचं पीठ भिजवण्यासाठी इथं थोडंसं पाणी गरम करत ठेवलेलं आहे. नॉर्मली कोमट पाणी करायचं आहे हे. इथे मी तांदळाचं पीठ घेतलेलं आहे आणि चवीनुसार मीठ टाकायचं आहे आणि हे पाणी पण कोमट झालेले आहे. आता बघू शकता फ्रेंड, हे तांदळाचं पीठ छान मळून घेतलेलं आहे, असा गोळा तयार करून घेतलेला आहे. आता आपण याच्यातून थोडंसं पीठ घेणार आहोत, एवढं हे छान हातावर मळून घ्यायचे आणि असं थोडं थोडं थापून घ्यायचं, नॉर्मली पोळीसारखं करून घ्यायचं.
थोडं थोडं पीठ लावायचं आहे कोरडं. जवळजवळ ह्या आकाराची पोळी करून घ्यायची आहे. आणि आता हे जे मिश्रण बनवलेलं आहे आपण, हे मिश्रण टाकायचं आहे याच्यामध्ये. बघू शकता, हे मिश्रण टाकून आता हे हळूवारपणे अलगद असं बंद करायचं आहे. खूप बंद नाही करायचं आहे. या साईजने बघू शकता तुम्ही, असं बंद करायचं आहे. आणि आपण आता ह्या इडली कुकरमध्ये ठेवून वाफायला ठेवूया. घ्यायचं हातावरच थोडं थोडं कोरडं पीठ लावायचं इथं तांदळाचं. या पद्धतीने हातावरच थापून घ्यायचं आहे, बघू शकता. आणि आता आपण जो मसाला बनवलेला आहे तो याच्यात टाकून घेणार आहोत. या पद्धतीने हा मसाला टाकून घ्यायचा आहे आणि हे हळूच बंद करायचं आहे. बघू शकता तुम्ही, पूर्ण बंद नाही करायचं आहे आपल्याला, इथे हे ओपनच ठेवायचं आहे. या पद्धतीने आपण हे सगळे फरे बनवून घेऊया. चला फ्रेंड्स, इथे इडली कुकरमध्ये मी पाणी तापत ठेवलेले आहे. आता आपण इथे ना थोडं थोडं तेल लावून आणि जे फरे बनवलेले आहेत ना ते वाफायला ठेवून घेणार आहोत. बघू शकता या पद्धतीने तेल लावल्याने काय होतं, खाली चिपकत नाही ते तांदळाचं पीठ आहे शेवटी. बघू शकता या पद्धतीने आपण हे सगळं इडली कुकरमध्ये सगळे फरे ठेवून घेणार आहोत. आपण इडली कुकरमध्ये हे सगळे फरे ठेवून घेतलेले आहेत आणि झाकण लावून जवळजवळ पंधरा मिनटं हे छान वाफू द्यायचे. फ्रेंड्स, आपण हे फरे सगळे इथं काढून घेतलेले, छान वाफून झालेले आहेत. आता आपण हे ना हे बारीक बारीक कट करून घेणार आहोत. बघू शकता फ्रेंड्स, आपण हे ना अशा पद्धतीने कट करून घ्यायचे. बघू शकता या पद्धतीने कट करायचे आहेत आपल्याला.
शकता त्या पद्धतीने आपण हे फरे कट करून घेतलेले आहे आणि याच्यातले अर्धेच कट फोडणीसाठी तेल गरम केलेले आहे. याच्यामध्ये मोहरी तडतडली की जिरे, कढीपत्ता, नॉर्मल हळद, हे छान मिक्स करून घ्यायचे. फरे टाकून घ्यायचे, मिक्स करून बघू शकता फ्रेंड्स, छान हलकासा ब्राऊन रंग यायला सुरुवात झालेली आहे. हे दोन मिनटं आपण असं परतून घ्यायचे. बघू शकता फ्रेंड्स, हे यूपी स्टाईल फरा रेसिपी आहे. हे उकडलेले फरे तुम्ही फ्रीजमध्ये पण ठेवू शकतात. तीन ते चार दिवस आरामात चालतात, खराब होत नाही. नंतर जेव्हा तुम्हाला खावेसे वाटले ना, नंतर तुम्ही असे हे कट करून असे फोडणी देऊ शकतात आणि आपण अर्थातच कोथिंबीरीच्या चटणीबरोबर खाऊ शकतात. खूप सुंदर अशी डिश होती ही फरा, खूप सुंदर लागतात. बघू शकतात. तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर नक्की एकदा करून बघा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक अँड सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you guys for watching my channel. Bye bye.